नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलच्या होम पेजला आणि या ठिकाणी माझा युजरनेम आणि पासवर्ड वापरून मी अकाउंट लॉग इन करणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत mahadbt पोर्टल अंतर्गत मनुष्यचलित टोकन यंत्र या घटकासाठी ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा, त्यानंतर नेमकं मनुष्यचलित टोकन यंत्र किंवा आपण त्याला सरळ आणि सोप्या भाषेत मनुष्यचलित पेरणी यंत्र सुद्धा म्हणू शकतो, त्याच्या माध्यमातून आपण सोयाबीन किंवा आपल्या कपाशीची पेरणी करू शकतो. तर अर्ज कसा करायचा, त्यानंतर यावरती मिळणारी सबसिडी किती आहे आणि हे पेरणी यंत्र किंवा टोकन यंत्र कशा प्रकारचं असतं. तर बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी अकाउंट लॉग इन करतो आहे. मित्रांनो, अकाउंट लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं पेज दिसेल. ज्या शेतकऱ्यांचं mahadbt पोर्टलला अकाउंट नसेल त्या शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलच्या mahadbt Playlist जाऊन व्हिडिओ बघायचा आहे आणि अशा प्रकारे या ठिकाणी या mahadbt पोर्टलला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि आपली प्रोफाईल तयार करून घ्यायची आहे. प्रोफाईल आपली शंभर टक्के असणं गरजेचं आहे, अन्यथा तुमची निवड होण्यास त्रुटी येऊ शकते. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कृषी यांत्रिकीकरण या अंतर्गत बाबी निवडा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला मनुष्यचलित कृषी यंत्र हे निवडायचं आहे. तर बघा, त्याकरता तुम्हाला सर्वात आधी तुमचा तालुका निवडणं गरजेचं आहे, ज्या ठिकाणी तुमची शेती आहे ते गाव निवडणं गरजेचं आहे. त्यानंतर मुख्य घटकमध्ये कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हे ऑप्शन निवडायचं आहे. यानंतर तुम्हाला तपशीलमध्ये मनुष्यचलित अवजार हे ऑप्शन निवडायचं आहे आणि यानंतर यंत्र अवजारे किंवा उपकरणे यामध्ये टोकन यंत्र हे निवडायचं आहे. यानंतर मित्रांनो बघा, खाली तुम्हाला मशीनचा प्रकार दिसेल. हा ऑलरेडी टोकन यंत्र आहे. हा चेकबॉक्स जो तुम्हाला तो क्लिक करायचा आहे आणि जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही तुमचं टोकन यंत्र हे निवडू शकता. आता यामध्ये बघा, तुम्हाला आणखी जर काही घटकांसाठी निवड करायची असेल तर तुम्ही येस करा, अदरवाईज नो करू शकता. तर मला आता सध्या याच घटकासाठी अर्ज सादर करायचा आहे, त्यामुळे अर्ज सादर करा या ऑप्शनवरती मी क्लिक करतो आहे. आता यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही आतापर्यंत सादर केलेल्या अर्जांची लिस्ट दिसेल. तर या ठिकाणी तुम्हाला आता तुमचा प्राधान्य क्रमांक निवडायचा आहे. तर बघा, मी माझा प्राधान्य क्रमांक जो आहे तो एकदा चेंज करत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे प्राधान्य क्रमांक निवडून त्यानंतर खाली चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे आणि अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, हे ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवरती मेसेज दिसेल, आपण घटकासाठी यशस्वीपणे अर्ज केलेला आहे.
यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती सुद्धा एस एम एस येईल आणि अशा प्रकारे आपण या घटकासाठी अर्ज सादर करू शकता. तर मित्रांनो, परत आपल्याला क्रॉस चेक करायचं असेल तर आपण मी अर्ज केलेल्या बाबीमध्ये चेक करू शकता. त्यामुळे तुम्हाला छाननी अंतर्गत अर्ज यामध्ये जावं लागेल आणि तुम्हाला या ठिकाणी तुम्ही आता केलेल्या अर्जाची नोंद दिसेल. तर या ठिकाणी बघू शकता आपण टोकन यंत्र. तर मित्रांनो, आता यावरती नेमकी सबसिडी किती आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, मनुष्यचलित टोकन यंत्र अशा प्रकारचा असतो. या ठिकाणी तुम्हाला मागच्या साईडने याला पुश करावं लागतं, म्हणून याला हँड पुश टोकन यंत्र म्हणतात किंवा हँड पुश सीडर सुद्धा म्हणतात इंग्लिशमध्ये सांगायचं झाल्यास. तर या ठिकाणी आपण सोयाबीन, मका, त्यानंतर आपली कपाशी अशा वेगवेगळ्या पिकांची पेरणी या ठिकाणी करू शकतो. याला बऱ्याचशा ॲडजस्टेबल गोष्टी असतात. तर हे अशा प्रकारे दिसायला. आणि यानंतर बघा तुम्हाला यावरती नेमकी सबसिडी किती मिळू शकते. तर बघा, टोकन यंत्र या घटकासाठी mahadbt पोर्टलवरती जास्तीत जास्त दहा हजार रुपये सबसिडी आहे. आता एस सी एस टी कॅटेगरीसाठी पन्नास टक्के आणि जे इतर आहेत ओबीसी ओपन कॅटेगरी यांच्याकरता चाळीस टक्के, तर एस सी कॅटेगरी करता जास्तीत जास्त दहा हजार रुपये आणि इतर प्रवर्गांकरता जास्तीत जास्त आठ हजार रुपये अशा प्रकारची सबसिडी तुम्हाला या ठिकाणी मिळू शकते. तर मित्रांनो, या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सादर करण्यापासून ते या ठिकाणी मिळणाऱ्या सबसिडी किंवा अनुदानापर्यंत आपण सर्व माहिती दिलेली आहे. तर या घटकासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने अर्ज सादर करावा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.